हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी मनापासून आभारी. आता टायमिंग किती झाले? सव्वा चार वाजलेले आहेत. मी, रसिका, हार्दिक आणि तुमचे दादा चाललेला आहोत खरेदीला. आता संक्रांतीची जी काय खरेदी आहे ती आमची काय झाली नाही. साड्या तर काय घरातच आहेत, त्याचा प्रश्न नाही आहे, पण बाकीची खरेदी वगैरे खूप साऱ्या गोष्टी आहेत. बघूया आता जे काय होईल ते तुमच्यासंग शेअर करेन. आणि हो, आजची देवपूजा शेअर करायची राहिली तुम्हाला, कारण त्या जवळजवळ पाच दिवसातून तुम्हाला आज देवघर दिसत आहे. तर बॅक कॅमेऱ्यातून थोडीशी देवपूजा दाखवते.
तर मी जसं तुम्हाला पायरीबद्दल शेअर केलेलं, मला बऱ्याच जणींनी सजेशन दिलं की ताई असं नव्हे असं कर. काही जणींच्या कमेंट आल्या की आता देवघर बदलण्याची वेळ झालेली आहे. असं आता वेळ ठरवेल काय असेल काय नाही पुढच्या पुढं. पण आजची देवपूजा आणि फुलं एकदम म्हणजे छोटी छोटी निघालेत, आलाय म्हणजे फुलांचा भर, पण मोठी होत नाही.
इकडच्या ड्रॉवरमध्ये बघ, ड्रॉवर खोल. हां पॅन्थर चल बाहेर चला. श्री स्वामी समर्थ. बघ पायपुसणी परवा आणली होती ना मी, ते पूर्ण चिंध्या करून टाकल्या. हे ठेवते एवढ्या दारात पायपुसण्या टाकल्या त्या. हे टायसन आहे सगळ्यात आगाव. सँडल घालायचं, सँडल. बाई बाई पोरांनी काय येऊ कचरा पण ठेवत नाही, काय ठेवत नाही, अवघड आहे यांच्या पुढे. आता ते ह्याच्यात कुंडी ठेवलेली काढून फेकली, काय करायचं? ए ठीक आहे, कोणाचं काम आहे ते? हा कोण केलं, कोण केलंय? ही कपडे कोणाची घेऊन आली ती पडलेली? बापरे. मला म्हणतोय हरदू, हरदू मला म्हणतोय हॉटेलला कुठल्या जायचं म्हणतोय हरदू. ह्या हॉटेलला जायचं? चला बाळाला कपडे घ्यायचे. कुठे घ्यायची कपडे बाळाला? छोट्यांचं दुकान कुठं आहे? कुठं आहे छोट्यांचं दुकान?
तर इथं ना मला काही साड्या बनवून घ्यायच्या होत्या, त्याच्यासाठी मी आलेले होते. मी तुम्हाला जो काही स्टॉक देते, जो आठशे नऊशेच्या पुढचा जो स्टॉक असेल त्याला खूप बघून, त्याचा कपडा, त्याची जरी, वर्क या खूप गोष्टी बघून मी ऑर्डर देऊन बऱ्यापैकी तयार करून घेते. आपला जर बिझनेसमध्ये स्टॉक बघायला गेला तर एक म्हणजे मी जिथं राहते तिथून पण असतो, पुण्यावरून असतो, सुरतवरून असतो आणि साऊथमधून सुद्धा असतो. एवढ्या जागून स्टॉक येतो. दुसरी गोष्ट एक सांगते, मला रिऑर्डरीज एवढ्या असतात, ज्यांनी ऑलरेडी खरेदी केलेल्या आहे त्यांच्याच ऑर्डर प्रचंड प्रमाणात असतात. त्यामुळे मी कुठलेही लाईव्ह घेत नाही किंवा मी जास्त रोज व्हिडिओ टाकत नाही. माझ्या चॅनलवर बघायला गेलं तर डेली रील्स नसतात, चॅनलवर कुठलीच अपडेट नसते. काय असेल ते व्हॉट्सअपवरती जेवढं होईल तेवढं टाकते. तरी पण मला तुम्ही प्रचंड प्रमाणात रिस्पॉन्स देता, याचं कारण एकमेव आहे तुमचा कामामध्ये असणारा प्रामाणिकपणा, योग्य क्वालिटी, योग्य दरामध्ये. कारण प्रत्येक पीस दिसायला दिसतो सेम, पण त्या कपड्यामध्ये जरीमध्ये खूप फरक असतात. म्हणजे मी आता या व्यवसायात उतरल्यापासून मला माहीत आहे आणि तुमचे खूप मनापासून आभारी आहे, कारण मला कुठेही जास्त ओरडावं लागत नाही, काही नाही आहे.
संत गतीनं छान असा बिझनेस सुरू आहे. त्याच्या मागचं एक म्हणजे की तुम्ही दिलेला विश्वास पण आहे आणि त्या विश्वासाला पात्र ठेवून आपणही काम करणं तसं राहणं गरजेचं असतं.
काय वाटतंय? कपडे कधी घ्यायची तुम्हाला? मग कधी घ्यायची? मामा ओरडतात, तिथं गर्दी आहे भरपूर, जायचं नाही. आहे भुका लागल्या त्या पोरांना. अं, हर्दूला भूक लागली आहे. जाऊ जाऊ यांच्याकडे, जात नाही बाहेर कुठं. हार्दिकला भूक लागले आणि आम्ही जिथं आता घेतोय स्टॉक तिथं ना हे नाहीये, दुकान नाही जवळ. अरे हर्दुले बस रे, माग नको. मी बसू का मग पुढं? तू बसायचं पुढं, जा, भांडण नकोस माझ्या संग रस्त्यावर, पुढं बस जा.
अरे पुढे बस, इथं मागे जागा पुरत नाही, चेंबतोय.
ये देवा, सगळीकडे हट्टच आहे. पहिल बरं का रस्त्यावर एकदम. ये तुला चेंग बघ. हा बस बस बस, याला चेंबवा चांगलं, चेंबवा चांगलं.
गाडी घेऊन जा, मी येतो चालत.
एवढे फास्ट गाड्या जातात ना इथून, हे क्रॉस करायचं म्हणजे भीतीच वाटते. हर दुडी आता विरोध झाल्या बघ की, कुठं सिग्नल असणार आहे पुढं.
आता गाड्या विरळ झाल्या बघा. आपण
पहिला बडबडा काय लय मला बडबडायचं नाही काय, मी पहिला सांगते, लय बडबडायचं नाही मला. चला आम्ही डोसा खाल्ला, हे आई अजून खातातच. किती वेळ तो खायला, जरा पटापटा खावं. हे बघ पप्पा बघतोय, पटकन चल चल इकडे चला.
फोन कर ना पप्पा.
काय बाई, जिथं बघितलं तर नुसतं नाचकाम सुरू करतोय.
इथे ना संक्रांतीसाठी वाण काय द्यायचं का, काय मिळतंय का, त्या हिशोबाने मी आलेले होते. पण इथं ना होम डेकोरेट म्हणजे तेच आयटम जास्त आहेत. जसं काय आपण संक्रांतीला द्यावं. आणि प्लास्टिक तर नाही द्यायचं मला, मी देत होते पण नंतर काही कमेंट होत्या की बाबा प्लास्टिकपेक्षा एखादं स्टील असू दे वगैरे किंवा तांबा पितळ म्हणा किंवा पंचपाळ, पंचपाळसुद्धा आलेले आहेत, पण ते प्लास्टिकमध्येच येतं. आणि दरवर्षी आपण पंचपाळ पंचपाळ कुठं द्यायचं. गेल्या वर्षी मी ते बाऊल टाईप प्लेटा दिलेल्या होत्या, यावर्षी बघत होते. आणि इथं मला एवढं हसू येत होतं म्हणताय हार्दिकचं, कारण पलीकडच्या साईडला ना टेडीबेअरचे त्यानं दुकानं पाहिलेली होती आणि तिथं भालूच पाहिजे म्हणून रस्त्यावर बसलेला. माझा कॅमेरा बंद होता, चालू जर असता तर तो सीन बघितला असता तुम्ही हसला असता. तो डायरेक्टली खालीच बसतो, हालतच नाही. रसिका बाहेर यायला मला म्हणत होती की ताई तुमचं तुम्ही जा घेऊन या, पण याची कुंडली पण बघायची होती, कारण हार्दिकची कुंडलीच वगैरे काय काढलेलं नव्हतं, काहीच नव्हतं. त्यामुळे म्हणलं ते पण सगळं काढून घेऊया, कारण आता नाही उपयोगाला येत, पण पुढं आपण लग्न यावं काय करतो ना त्यावेळेला त्या कुंडली खूप महत्त्वाच्या राहतात आणि ते असेल तर बरं असतं आपल्याला की बाबा ते दिलं विषय संपला. बऱ्याचशा गोष्टी आपण विसरून वगैरे जातो, त्यामुळे म्हटलं तुम्ही पण चला. आणि अजून पण थोडंफार इकडं तिकडं छोटं मोठं रसिकाला पण काय काय घ्यायचं होतं. इकडच्या साईडला थोडंसं स्टेशनरीचं शॉप दिसलं, म्हटलं रसिका चल आपल्याला काय लागतंय ना आता संक्रांतीला, भलेही घरात सगळं होतं, काही एक्स्ट्रा लागत नाही, पण टिकली टिकली एक अशी आहे ना की आपल्याला दर महिन्याला लागते. मी एकदम घेऊन जाते, एक चार पाच पॅकेट जर मी घेतली तर होऊन जातं मला, महिनाभर तरी आरामात जातं. आणि कधी आधीमध्ये मग गंध वगैरे मी वापरत असते. त्याच्यानंतर मग झालं हरदूत सुरू झालं की जिथं काय दिसेल ती गोष्ट तो मागणार म्हणजे मागणार. तसं आता इथं चिप्स पाहिजे होते.
ओरडणार ओरडणार.
सांडल सांडलं तर मार खाणार.
त्यात पिशवीत टाका. आता मधी घ्यायचा खात खात.
तर मी काय म्हणले की आता सटमध्ये आपण घेणार वाण द्यायला कमीत कमी आपण डझन तर घेतो, तर ते होलसेलमध्येच घेतलेलं बरं. मग त्यांनी इथं काही टॅग वगैरे लावलेले होते पाठीमागच्या साईडला. इथं भांड्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगते, स्टीलमध्ये सुद्धा फरक आहेत बरं का. लो क्वालिटीचं स्टील आहे, मीडियम स्टील आहे आणि हाय क्वालिटीचं सुद्धा स्टील आहे. सोबत ना आपण हा विचार करतो की बाबा जास्त मोठं किंवा असं म्हणजे थोडंसं वजनदार वाटेल तर आपण विचार करतो की बाबा हे क्वालिटीतलं आहे, पण नाही, त्या स्टीलच्या क्वालिटीवर सुद्धा पैसे डिपेंड असतात. आता ह्या गोष्टी मी जसं साड्यांच्या बिझनेसमध्ये पडले ना तसं मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. आणि आपला पहिला समज कसा व्हायचा की मोठं भरपूर असेल आणि भले जड असेल पण ते चांगलं असेल असं समज असायचा ना. पण नंतर नंतर बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्या की बाबा तीन टप्प्यामध्ये क्वालिटी असते आणि त्यानुसार त्याची प्राईज असते.
त्यांना डबल डबल आहे का अजून? तिथं आहे कुठं डबा? हो किती आहे रसा डबा, छोट्या साईज मधला डबा.
एक हातातलं पहिला ठेवून ना.
सेट ही सेट घ्यावं लागेल.
तर इथं ना मी थोड्याशा प्लेटा पण घेतल्या आणि एक डझन वाट्या घेतल्या. वाट्यांची डिझाईन थोडीशी वेगळी घेतली आपल्या रेग्युलर वाट्यांपेक्षा. हे बघू शकता, सुंदर आहे डिझाईन. माझ्याकडे वाट्या भरपूर प्रमाणात होत्या, पण काय माहीत माझे पेले, वाट्या आणि प्लेटा या तीन गोष्टी ना माझ्या कमी कमीच झालेल्या आहेत. म्हणजे कधी कधी आपण कुठं इकडं तिकडं काय काय घालून देतो, त्या घरात असल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे बरं का. ते काय माहीत देव जाणे, म्हणून म्हणले जाऊ दे तिकडं, आता कोणाला विचारणं आणि कोणाच्यात जाऊन ते आपली भांडी गोळा करून आणणं हे बरोबर नाही. त्याच्यापेक्षा मी इथं एक एक डझन आणि अर्धा डझन अशा
ही प्लेट छान आहे ना, त्यातली घ्या.
हम्म.
हिशोबाने घेतली.
पॅकेट खाली घ्यायला पाहिजे कार्तिक, नाही ही बस, ही छान आहे.
ते झाड आहे, झाड बरं.
खाली पॅकेट घ्यायला पाहिजे
हम्म.
सहा त्यातल्या. हे कसं खोलून लावून साधं. बाकीची सगळी भांडी आहेत, प्लेटाच मेरे गाडी समय मस्त आहे ना हे.
हम्म. इथं बघा, ही छान वाटते है ना. हम्म.
पाचशे.
साडे
काय करायचं खरं यात, काय होतं कितीस? हे अँटिक पीस म्हणून छान आहेत.
हा, ठेवण्यासाठी.
हा.
इथे ना मला एका समईवर माझी नजर गेली आणि ती समई एवढी आवडली म्हणता, हे बघू शकता ही दादाच्या हातात जी समई आहे ही पण आवडली आणि वरच्या साईडला एक समई आहे ना ती पण आवडली. आता बघा असं काहीच हे नव्हतं की बाबा काय कार्यक्रम आहे काय आहे आणि मी एखादी घेतली, पण तांबा पितळ अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये मी थोडी का होईना इन्व्हेस्टमेंट करत जाते. मग ते घरातली कुठली भांडी असू दे, वापरायची असू दे, न वापरायची असू दे, कारण तांबा पितळ आपल्या मुलांच्या काळात बघा त्याचा रेट किती जाणार आहे. आमच्या आजीच्या काळातला रेट आणि आताचा रेट जमीन आसमानाचा आहे. त्यामुळे तांबा पितळ कधीही वाया जात नाही. इतर कुठले काचेचं भांडं घ्या, हे घ्या, ते घ्या, फुटलं की फुटलं, गेले पैसे पण गेले आणि ती वस्तू पण गेली. पण त्याच्यापेक्षा तांबा पितळ एक असं आहे की जे पुढं जाऊन तुम्हाला रेट चार पटीने वाढवून देतं. त्यामुळे कधीही इन्व्हेस्टमेंट काहीही असू दे, एखादी गोष्ट आवडली म्हणून जर घ्यायची असेल तर मी जरूर सांगेन की तांबा पितळला महत्त्व जरूर द्या.
तर बघा रसिका आहे ना आम्हाला, मला म्हणते तुम्हाला काहीतरी घ्यायला द्यायचं आहे. देव आहे रसिका, काय द्यायचं आहे?
हम्म. पंचपाळ हम्म, सांगते. प्राइस किती आहे?
हे काय आहे?
त्याची प्राइस किती?
अभिषेकचं आहे का? हे कितीला आहे?
पुढे विचारावं लागेल.
जर जर विचारणार जा जा सगळं विचारून घेऊन ये.
ए, थांब बाबा.
ए हार्दिक थांब.
हे हे एकशे तीस का काय तर हे एकशे पंच्याण्णवचं आहे आणि ह्याचं किती म्हणलं की तीन.
तर एकशे पंचेचाळीस. हां हां विचारून ये.
ही दीड किलो ही सव्वा किलो.
हा ही सव्वा किलो ती कितीला आहे?
तेवढीच आहे, तेवढीच आहे.
दोन्हीची प्राइस तेवढीच आहे.
त्याला डिझाईन जास्त आहे ना.
हा युनिक आहे
ही ही युनिक आहे जरा. ही वजनाला जास्त आहे तर डिझाईन कमी आहे.
आणि डिझाईन कमी.
कुठली पाहिजे तुला? ही पाहिजे का ही पाहिजे?
डिझाईन कमीचीच आहे ना, क्लिनिंगला बरी आहे.
हा.
हे का तांबा पितळ ही भविष्यासाठी इन्व्हेस्टमेंट.
तर यात काय घाण अडकण्यासारखी
अडकत्या अडकत्या,
घाण अडकण्यासारखी डिझाईनच नाही आहे.
पण हे वजनाला कमी आहे ना.
हां, पावशेर कमी आहे बघ.
हे किती पावशेर कमी आणि तरी पण प्राइस तेवढीच.
तर इथंच बघू शकता पैसा कशाला आहे. माझ्या हातात जी समई आहे तिचं नक्षीकाम जे काही केलेलं तिचं वर्क आहे, त्याच्यामुळे ती सव्वा किलोची असून पण एकवीसशे पन्नासला, आणि दादाच्या हातातली जी होती ती दीड किलोची होती ती पण एकवीसशे पन्नासला. असं का, तर त्याच्यावर जे केलेलं काम आहे त्याला पैसे असतात. पण मी जी दीड किलोची आहे ती घेतली, कारण मला असं वाटलं की जिथं वजन जास्त आहे ती घ्यावं, कारण दिसण्यापेक्षा असणं महत्त्वाचं असतं ना, असं माझ्या हिशोबाने तर आहे. त्यामुळं मग मी काय केलं, ती जी आहे मोठी जी दीड किलोची ती घेतली. तर दीड किलोची समय आपल्याला एकवीसशे पन्नासला बसलेली आहे. कोणाचं काय कोणाचं काय, आणि हार्दिकचं कडेला दिसलेल्या गाड्यांचं दुकान किंवा सायकलीचं दुकान तर तेच पाहिजे हेच पाहिजे असं. त्याच्यानंतर आले मनेरमाळमध्ये. मनेरमाळमध्ये मी तुम्हाला खूप वेळा शेअर केलेलं आहे, ज्या स्वामींनी आपल्या घराची पूजा वगैरे घातली. मी अग अगदी रेंटच्या घ म्हणजे घरात होते तेव्हापासून मी यांचे सल्ले घेत होते. अगदी जागा घेणं असू दे, बांधकाम करणं असू दे वगैरे सगळ्या गोष्टी मी त्यांच्या सल्ल्यानंच करते. त्यामुळे हार्दिकची कुंडली पण इथं काढायला दिली मी, कारण मी जसं म्हणले की कुंडली गरजेची आहे पुढं भविष्यात, त्यामुळे ती काढायला दिली. आता मिळेल तो आहे तोपर्यंत. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी. जाता जाता मग काय भाजीपाला घेत गेलो.
होय घ्या. वरणा किती बाजूला भाजी कशी आहे? मला पाव किलो पाहिजे.
वांगी घेतलं.
घ्यायला लागले.
वांगी पावशेर आणि वरणा अर्धा किलो.
चला पावणे दहा वाजलेत, आम्ही आत्ता घरी आलोय. येताना मी ब्रेड घेऊन आले, सँडविच बनवणार, कारण आम्ही खाल्लेला होता डोसा तिथं, आणि भात लावणार आहे सोबतच. लगेच लावते, पोरण पोरांना पण वेळ झालाय.
सुरुवातीला विचार केलता सँडविच बनवूया, पण हार्दिक आणि रसिका असे आहेत ना की सँडविचला जास्त एवढं महत्त्व देत नाहीत. म्हटलं त्याचं जे आहे ते कस्टर्ड ब्रेड जे आहे ते खूप छान बनलं जातं, पण माझ्याकडे वेळ कमी होता ताईनो, म्हणून मी शॉर्टकट बनवलं. तुम्हाला फुल रेसिपी एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन, खूप छान होते बरं का. तुम्हाला जर कधी केक खायची वगैरे इच्छा झाली किंवा असं काहीतरी गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही ते बनवू शकता. आणि हार्दिकला गोड आवडतं, त्या हिशोबानं मग मी आपला सँडविचचा प्लॅन कॅन्सल केला. आणि भात जो आहे घरामध्ये ज्या काही भाज्या ऑलरेडी कटिंग केलेल्या होत्या त्या भाज्या घेतल्या, ज्या नव्हत्या त्या कटिंग करून घेतल्या आणि साधा सिंपल जो आहे तो भात ब-, म्हणजे बनवला. कोणी याला पुलाव म्हणतं, पुलावमध्ये खूप साऱ्या भाज्या असतात आणि पुलावमध्ये बीन्स नाही तर पुलाव नाही, कारण बीन्सशिवाय पुलाव अपुरा आहे असं माझं तर म्हणणं आहे. माझ्याकडे काय बीन्स वगैरे नव्हते, जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या थोडं खडे मसाले टाकले, थोडं तेल, थोडंसं तूप टाकलं. मला ना तांदूळ कोणता आहे कोणता आहे एका ताईने मला कमेंट दोन वेळा केली होती, पण ते माझ्या डोक्यातच नाही आहे, वेगळाच ब्रँड आणलेला आहे त्यामुळं माझ्या लक्षात नाही ताईनो. पण त्या व्हिडिओमध्ये ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही तांदळाची पिशवी बघितली ना त्याच्यावरती नाव असणार आहे बघा, तर वेगळंच नाव होतं ते, आपल्या ओळखीतलं नाव नव्हतं, नवीनच ब्रँड होता. तर तांदूळ चांगला आहे, बेस्ट आहे. असं थोडंसं जेवढं हिशोबाने पाणी पाहिजे तेवढं पाणी ओतलं, वरून थोडंसं तूप टाकलं आणि आता दोन शिट्ट्या दिल्या की भात जो आहे तो आपला तयार होतो. काल एका ताईने कमेंट केली होती की माझ्यागत तू पण दुधाच्या पिशव्या धुवून घेते, तर हो, म, कसं असतं दुधाच्या पिशव्यांना सुद्धा वरून माती घाण काय ना काय तर असतं, कारण ते सकाळी जिथून तयार होतात तिथून किती जागी ते, अ, पडत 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 <laughs> दुकानात तिथून आपल्यापर्यंत आलेलं असतं. त्यामुळे शक्यतो बाहेरच्या अशा काही गोष्टी असतील त्या धुवून घेतलेल्याच बऱ्या. संक्रांती ज्या आहेत त्या स्वच्छ धुतल्या, स्वच्छ धुवून आता त्या रात्रभर व्यवस्थित वाळतात, मग दुसऱ्या दिवशी आपली जी काय असेल ती पूजा करायची. असो ताईनो, आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला खूप भरभरून शुभेच्छा. उद्या आहे संक्रांत, संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्येच तुम्हाला खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तुम्ही तर गोड बोलताच आणि असंच गोड बोलत राहा. आणि हे पण सांगेन की कोणाला माझा राग येत असेल किंवा कोणाला माझ्याकडून काहीतरी कमतरता वाटत असेल किंवा मी तुमच्या इच्छा तेवढ्या पूर्ण करू शकत नसेल तर मनापासून माफी मागते. माझ्यावरचा तो राग काढा म्हणेन मी <laughs> या संक्रांतीपासून, कारण काय होतं ना की बऱ्याच वेळेला तुमच्याही काही गोष्टी ज्या असतात ते मी पूर्ण करू शकत नसेल तर त्यावेळेला सुद्धा बऱ्याच वेळेला असं वाटतं की बाबा हां अशी करते ताई, तशी करते, तर तसं काही नाही आहे. बाकी जसं मी तुम्हाला कायम म्हणलं की प्रेम द्यावं प्रेम घ्यावं, ही गोष्ट जी आहे ती महत्त्वाची आहे. बाकी कुठल्याही गोष्टीला तेवढं महत्त्व देऊ नका. काय चुकत असेल तर सांगत चला, काय वाटलं तर कमेंटच्या माध्यमातून मांडत चला. असो, ते मध्ये एक कमेंट बॉक्स बंद पडत होता, आता ते बंद पडायचं कमी झालेलं आहे. कारण जसं म्हणतात ना की थोडं थोडं त्या गोष्टी होत गेल्या की मग पुन्हा ते प्रॉब्लेम चालू होतात. चला, झालेलं आहे. त्याच्यानंतर मग सगळं भाजीपाला रसिकानं बऱ्यापैकी नीट करून मला दिला, कारण ही सगळी उद्याची तयारी होती. असं चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.